मुख्याध्यापक नरसिंग गादगे सेवानिवृत्त. तब्बल एकतीस वर्ष विद्यार्थ्यांना ज्ञानदानाचे धडे देऊन नियत वयोमानानुसार सेवापूर्ण काळ झाल्याने संधिनिकेतन शिक्षण संस्थेच्या वतीने सेवापूर्ती व सत्कार सोहळा या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. तालुक्यातील बाराहाळी येथे असलेल्या जिव्हाळा निवासी दिव्यांग विद्यालयातील मुख्याध्यापक नरसिंग गोविंदराव गादगे यांचा सेवापूर्ण काळ झाल्याने वार सोमवार दिनांक चौदा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी सेवापूर्ती व सत्कार सोहळा या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. मुख्याध्यापक नरसिंग गादगे हे बारा जून एकोणीसशे चौऱ्याण्णवला जिव्हाळा निवासी दिव्यांग विद्यालयात रुजू झाले. तब्बल एकतीस वर्ष विद्यार्थ्यांना ज्ञानदानाचे कार्य करून नियत वयोमानानुसार ते सेवानिवृत्त झाले आहेत. या प्रसंगी अनेकांनी आपले मनोगत मांडत गादगे यांच्या सामाजिक व शैक्षणिक योगदानाचे प्रशंसा करत पुढील सेवानिवृत्त जीवनासाठी शुभेच्छा दिल्या. या कार्यक्रमाचे अध्यक्ष सुरेशदादा वडगावकर तर प्रमुख पाहुणे व्यंकट उमाटे, हनुमंत वाडीकर, धोंडीराम अस्वले, दिलीप जाधव, माणिकराव पाटील, सचिन शिंदे हे मंचावर होते. तसेच यावेळी सुभाष यादव, देविदास वाडीकर, रत्नाकर इखे, विलास पाटील, व्यंकट रेंगुटवार, देविदास सुडके, मुसा पठाण, बाबुराव पांचाळ, देवानंद महाजन, नूरखा पठाण, तुकाराम राठोड, प्रल्हाद कल्पे, सरफराज हाशमी, संतोष उल्लेवार, शिवाजी जामकर, अलकनंदा घुमशीकर, रंजना स्वामी, कमल नरवाडे आदी जण उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन बालाजी जाधव तर आभार नरसिंग अवधूते यांनी मानले. नवराष्ट्र माझा, सतीश वाघमारे, नांदेड.
नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी नवराष्ट्र माझा या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. धन्यवाद.